आजच्या या कार्यक्रमासाठी कलगीवाले विघ्नेशजी तांबे माझे परममित्र बुवा यांचा आम्ही शाल पुष्पगुच्छ देऊन मंडळाच्या वतीने आमचे किसनजी कांबळे साहेब त्यांचं स्वागत करीत आहे. धन्यवाद.
हॅलो, आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला नेहमीच सहकार्य करणारे असे आमचे विशेष सहकार्य करतात. ते प्रत्येक वेळेला आमच्या मंडळाच्या पाठीशी राहून आम्हाला प्रत्येक वेळी पाठिंबा देऊन चांगल्या तऱ्हेने एखादा हा सुद्धा कार्यक्रम त्यांच्या वतीने चांगला सादर करण्यात आलेला आहे. अशा या आमचे सुनील डावर यांचाही आमच्या मंडळातर्फे सत्कार करण्यात येते. तर त्यांनी स्टेजवर लगेच येऊन आपला आमचे प्रकाश तांबडकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा महेश सुनील डावर यांचा सत्कार करावा. हॅलो, धन्यवाद.
पुन्हा एकदा या छोट्याशा कलावंताचा तुम्हा पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी या ठिकाणी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवता ते आपले साऊंडवाले दादा यांनी मला शाहिरी मानाचा मुजरा. बुवाने सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे, सर्वांनी पाहिला. परंतु बुवा काही आहे तर या ठिकाणी मी बघा शॉर्टकट कार्यक्रम करतो थोडक्यात, कारण आयोजकांचं म्हणणं आहे पाच मिनिटामध्ये कार्यक्रम संपायला हवा. नक्कीच या पाच मिनिटामध्ये नक्कीच तुमचं मनोरंजन करणार बघा.
पहिले एक शायरी घेतो. बुवानी गणाची काय काठ दिलीच नाही, गौरणीची दिली काठ. बुवा प्रयत्न सुंदर होता आणि सुंदर असा संदर्भ सहित तुम्ही या ठिकाणी माझ्या गौरणीचा जो विषय होता तो या ठिकाणी सांगितलेला आहे. धन्यवाद बुवा. पण या मागचं बुवा श्रेय तुम्हाला नाही, या मागचं श्रेय नक्की यामागे कोणतं दुसरं असणार बुवा म्हणायचं ते बघा. बुवांची गवळण होती, सुंदर गवळण होती, परंतु काही बुवांना चाल जमलेली नाही तेवढी. असो बघा, गवळण होती, कटिंग देतोय बुवा. राधे तुझ्या या प्रेमाच नाव कोरलय हृदयावर. बुवांची अशी गवळण होती बघा, ताट कशी देतोय बघा बुवा, लक्ष असावं. गाणा श्री हरी मोहना नाव कोरलय हृदयावर, तुझ्या माझ्या प्रेमाची कहाणी राहिला अजरामर. गाणा गाणा श्री हरी मोहना नाव कोरलय हृदयावर, तुझ्या माझ्या प्रेमाची कहाणी राहिला अजरामर. या ठिकाणी बुवांना जसं चाल हवी होती तशी दिली नाही, परंतु बुवा चाल दिलेली आहे. त्यानंतर बुवा काही बोलले नाही जास्त, परंतु मी शॉर्टकट घेतो बघा, एक शेर घेतो त्याआधी. असा आहे मी तसा आहे. बुवा आज जरी एक वर्षानंतर या रंगमंचावरती उभा आहे, परंतु बुवा या लोककलेत थोडंफार माहिती आहे, युवा शाहीर असलो तरी माझे वडील कवी आहेत, परंतु बघा, अरे असा आहे मी तसा आहे, हा मोठेपणा आम्हाला सांगू नको, तुम्ही असशील हुशार कवी तरी या विघ्नेश बुवाच्या नादी तू लागू नको. विषय बघा कसा आहे बुवा, लक्ष असावं. बुवा हलवून हलवून हाताने लांबना. आता बुवा म्हणते काय हलवतोय, बरोबर ना? बुवांना विचार झाला असेल काय हलवतोय, परंतु बुवा ज्या वेळेला त्या भीमाला गर्वहरण झालं होतं, ज्या वेळेला त्या भीमाला गर्वहरण झालं होतं तेव्हा महाबली हनुमान त्या जंगलामध्ये बसलेले होते आणि त्या जंगलामध्ये बसलेले असताना त्या वाटेने जात असताना तो भीम त्याला त्याच्या ताकदीवरती गर्व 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 झाला होता आणि तो विषय या ठिकाणी जातोय बुवा. बुवा हलवून हलवून हाताने करतोय लांबना, बुवा हलवून हलवून हाताने करतोय लांबना, भीमा जरा थांबना, भीमा जरा थांबना, भीमा जरा थांबना, भीमा जरा थांबना. पर्वत फुगलय गडी, पर्वत फुगलय गडी, गदा खांद्यावर मारी उडी. पाहतोय वरून सुंदर जोडी, पाहतोय लावून सुंदर जोडी, आणि गुळगुळीत वागणी सजी. चालून चालून भुकलय आता गावना, आता चालून चालून भुकलय आता गावना. वेळेअभावी एक छोटस गायला आले बघा. त्याचप्रमाणे सत्तावीस जुलै सत्तावीस जुलै रोजी विघ्नेश तांबे विरुद्ध स्वप्नील बाई यांचा शक्तितुऱ्याचा सामना याच रंगमंचावरती साडेनऊ वाजता आहे. नक्की मित्रांनो या सामन्याला तुम्ही जरूर या. त्याचप्रमाणे बुवाने आजच्या कार्यक्रमाचा आम्हाला विषय दिलेला होता, परंतु आमच्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाहीये बुवा. नक्की पुढे जर कदाचित कार्यक्रम झाला तर आम्ही प्रयत्न करू तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी.
बघा विषय कसा घेतला बुवा दुसरा, दोन मिनिटात कार्यक्रम संपवतो. बघा बाईला वेळा बघा बुवा, जमला तर नक्की द्या काय. बाईला वेळा असा हा रेडा, याच्या कर्मान केला घात, याच्या कर्मान केला घात, माग परतून मारली लाथ, माग परतून मारली लाथ, माग परतून मारली लाथ, बुवाचे बत्तीस पाडले दात, माग परतून मारली लाथ, बुवाचे बत्तीस पाडले दात. पहिला वेळा सहा वेळा, पहिला वेळा सहा वेळा, याच्या कर्मान केला घात, याच्या कर्मान केला घात. पाच वाजता वनात देवा, आले आठ लागलीच देवा, आले करून सेवा, राजा आले वाटो करून चाकरी खातात भाकरी, करून चाकरी खातात भाकरी, एकामेकाला देऊन साथ, एकामेकाला देऊन साथ. पहिला वेळा सहा वेळा, पहिला वेळा सहा वेळा, गेला काट, त्याच्या कर्माने गेला काट. या ठिकाणी आयोजकांनी दिलेल्या टायमिंग प्रमाणे माझा कार्यक्रम या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो. पुन्हा एकदा माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना माझा शाहीर मानाचा मुजरा करून
शक्तीवाले शाहिरांना मानाचा मुजरा करून मी माझी दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय. बुवा भरपूर काय बोलून गेलात बुवा, आज वेळेअभावी मी काहीच बोललो नाही. आणि मी कशी बारी करतो हे तुमचे संगीतकार आहेत, हे ज्ञानवंत आहेत, संदेश दादा होते, अमोल दादा नानिसकर यांच्याबरोबर बरेच कार्यक्रम केले मी. बुवा त्यांना माहिती आहे की हा अनिल गराटे कशी बारी करतो. एक तर बोलताय तुम्ही बुवा आहे गरवार, गरवारच बुवा बुवा गरवार नाही. आज गरवार तू राहणार, कारण तू बाईची बाजू मानताय बुवा तुम्ही, बरोबर ना? परत बोलतात दात पाडी तुझे, बुवा दात पाडायला हातोडी लागते आणि ती हातोडी माझ्याकडे बुवा. तुमच्याकडे ठेसा आहे आणि ती तो ठेसा मी माझ्या हातोडी ठोकणार आहे बुवा, लक्ष असू द्या. आज जास्त काय बोलत नाही. तो प्याड वाटतो ना प्याड, तसं साप मॅड करून टाकी बुवा. या अनिल गराटेच्या नादाला लागायचं नाही बुवा. हा बरेच शाहीर गेले, बरेच चांगल्या चांगल्या शाहिरांशी माझा सामना झालेला आहे. त्याचप्रमाणे चोवीस जुलै रोजी शक्तिवाली शाहीर संदीपजी मोरे बुवा आणि शाहीर अनिल गराटे यांचा जुगलबंदीचा सामना या छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. याची रसिकांनी नोंद घ्यायची आहे आणि बुवा तुम्ही नोंद घ्यायची आहे. बघा कसा त्या दिवशी सामना होत होतो. बरंच काय बोलून गेला बुवा, आज वेळ नाही म्हणून जास्त काही बोलत नाही आणि मी पहिल्या बारीलाही जास्त काही बोलत नव्हतो, म्हणून काय म्हणायचं बघा. अरे तू होडी तर मी जहाज आहे, अरे तू होडी तर मी जहाज आहे, तू पाणी तर मी अमृत आहे, अरे तू चंद्र तर मी सूर्य आहे, अरे तू चंद्र तर मी सूर्य आहे. म्हणून सांगतोय बुवा माझ्या नादी लागू नको, आज तुझी पुरी बरबादी आहे. बैलगाडा शर्यत M H zero eight M H zero eight YouTubers channel यांच्याकडून दोनशे रुपये आले. बघा लक्ष असू द्या बुवा, शाहिराचं काम आहे हे प्रबोधन करणं आणि मी शाहीर अनिल गराटे जास्त करून प्रबोधन करण्याच्या मार्गाचा मी शाहीर आहे. शक्तीवाले शाहीर कितीही जास्त बोलले तरी आपण त्यांना जास्त प्रत्युत्तर करत नाही, कारण ते आमच्या गुरुची शिकवण नाही. बघा काय म्हणतोय, राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे हे पुन्हा एकत्र यावेत ही माझ्या तमाम मराठी बांधवांची इच्छा आहे. आणि त्यासाठी मी काय म्हणतोय बघा, शेरोशाही जास्त घेत नाही. हा मराठी जमाना सांगे पुन्हा पुन्हा, हा मराठी जमाना सांगे पुन्हा पुन्हा, अहो राजसाहेब उद्धव साहेब एकत्र या, गरज तुमची महाराष्ट्राला आहे तुमचीच सेना, गरज तुमची महाराष्ट्राला आहे तुमचीच सेना, अहो राजसाहेब उद्धव साहेब एकत्र या. मराठी जमाना सांगे पुन्हा पुन्हा, मराठी जमाना सांगे पुन्हा पुन्हा, राजसाहेब उद्धव साहेब एकत्र या, राजसाहेब उद्धव साहेब एकत्र या, राजसाहेब उद्धव साहेब एकत्र या, राजसाहेब उद्धव साहेब एकत्र या. तुमचा कट्टर शिवसैनिक उभा आहे तुमच्याच पाठी, लढा बहुजनांच्या न्याय आणि हक्कासाठी, न्याय आणि हक्कासाठी, न्याय आणि हक्कासाठी. स्वर्गातही समान वाटे बाळासाहेबांना, स्वर्गातही समान वाटे बाळासाहेबांना, राजसाहेब उद्धव साहेब एकत्र या, राजसाहेब उद्धव साहेब एकत्र या, राजसाहेब उद्धव साहेब एकत्र या, राजसाहेब उद्धव साहेब एकत्र या. धन्यवाद रसिक हो. आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. बोल श्री गणपती गजानन. धन्यवाद.